नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ संध्याकाळ. तर पहा, ही आपल्या आळूची पाने. मी एक व्हिडिओ टाकला होता 2-3 महिन्यापूर्वी आळूच्या पानांचा. तर ती आपली इकडून ये, इकडून ये सर. तर ते आपली गावरान पानं होते, पण हे गावरान नाहीत. ते ती ती आळू दुसरी ती घशात कापते, ती मोठ्या मोठ्या पानं असतात आणि ही गावरान पानं नाही, तरी विलायची पानं आहे. आणि ही याची वडी केली ना, घशात कापत पण नाही आणि खायला पण खूप मस्त लागते. तर पहा, एवढे कापले आता सध्या. आता मस्तपैकी संध्याकाळी आळूच्या वड्या खायला तर छान. तर या सर्वांनी आळूच्या वड्या खायला. आणि एका ताईने कमेंट पण केली होती आपल्याला की ताई, ती दुसरी आळू आहे ती कापत नाही, त्या आळूविषयी थोडंफार सांगा. तर हे पहा, हे अशी काळी पानं असतात, हे पहा, अशी काळी पानं असतात. तर चला मग, या सर्वांनी जेवायला संध्याकाळी. Bye bye.